ओके आहे का? नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये रमेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते, जी मिमी म्हणणाऱ्याची खुमखुमी जिरवणारे असे एक व्यक्तिमत्व रमेश पाटील धाराशिव शहरामध्ये आलेले आहेत. आपण विचारूया यांना एवढी चीड काय? सर्वसामान्यावर अन्याय करणाऱ्या माणसाची खुमखुमी, मग मुख्यमंत्री असू द्या, उपमुख्यमंत्री असू द्या, अगर कोणीही असू द्या, त्याची खुमखुमी जिरवण्याची ताकद ज्या व्यक्तीमध्ये, सामाजिक कार्यकर्त्यामध्ये आहे ते रमेश पाटील धाराशिवमध्ये आलेत. आपल्यासोबत रमेश पाटील आहेत, धनंजय नाना शिंगाडे आहेत, बलराज रंधवे साहेब आहेत, जे सामाजिक कार्य करणारे आहेत, जे मेमे म्हणणारे, जी खुमखुमी जिरवणारी माणसं आहेत, ते माणसं आपल्या सोबत आहेत. रमेश पाटील सोबत आहे. आपण विचारूया त्यांना आजचा दौरा कशामुळे होता. साहेब,
आज काय झालं होतं की दोन चार दिवसापूर्वी कलेक्टर साहेब त्यांचा एक नाचता वेळेस एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यामुळे मी कलेक्टर साहेबांना फार बोललो होतो. पण त्यानंतर असं झालं की मला धाराशिवमधून सगळे मित्र परिवार तसेच अनेक शेतकरी बांधवांचा फोन आला की अधिकारी खूप चांगले आहेत, सर्वांना मदत करतात, त्यांच्याकडून ठीक आहे, ते मंदिराचे अध्यक्ष आहेत, त्याच्यामुळे ते गेले, थोडं चुकलं असेल तुम्ही थोडं म्हणजे तुम्ही थोडं शांततेने घ्या आणि त्यांच्याशी एकदा भेटा. तर भेटलो मी त्यांना आणि काय असतं, खूप चांगला स्वभाव आहे, अधिकाऱ्यावर फार प्रेशर असतं. आता तुम्ही बघितलं असेल की एक वेळेस ते आपले इथले आंध्राचे मुख्यमंत्री एक वारले होते, त्यांच्या मागे कितीतरी लोकांनी आत्महत्या केल्या होत्या, पण आमच्या महाराष्ट्राचा एखादा नेता गाडी घालून चिडून बी मेला तर त्याला कोणी उचलायला लवकर जाणार नाही, अशी स्थिती आहे.
चारशे बावीस मार्च.
कारण की माहिती का, लोक महाराष्ट्राच्या नेत्यांनी ना पैसे कमवले, मान सन्मान इज्जत त्यांना कमवता आलेली नाही. तर माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही सोबत काही घेऊन जाणार नाही आहे. आज शेतकऱ्यांच्या जो जे स्थिती आहे ना, तुम्ही मदत करा हो. एका एक आमदारांनी अगर दहा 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 करोड रुपये दिले, इलेक्शनच्या टायमाला पन्नास पन्नास करोड खर्च करतात ते, यांना लाज वाटली पाहिजे. आज स्थिती इतकी खराब आहे, एक रुपया काढायची यांची इच्छा होत नाही. ठीक आहे, सरकारचं काम आहे, ठीक आहे, ह्या सरकारच्या मला काही घेणं देणं नाही, पण आता आज पाऊस आला ना, यात कोणत्या नेत्याचाही दोष नाही, हे येत असतं. पण यांनी याच्यापूर्वी सगळ्या गोष्टी तयारी करायला पाहिजे होत्या. यांनी ज्या प्रकारे अटल बिहारी वाजपेयी म्हणत होते नदी जोड प्रकल्प करा, अगं त्याच वेळेस नदी जोडल्या गेला असतं तर आज आज स्थिती झाली नसती. पण याला कुठंतरी ना लोक पण बोलत नाही ना, लोकांनी आवाज उठवला पाहिजे. पण मला नेत्यांना एकच म्हणणं आहे की बघा, हा भारत आहे, याला फक्त नेका नेपाळसारखी स्थिती करू नका, कारण की जेव्हा माणूस जेव्हा चिडतो मनापासून त्यावेळेस काही करू शकतो, हे लक्षात ठेवायला पाहिजे.
पाटील साहेब, इथं मुख्यमंत्री आले देवेंद्र फडणवीस, पण ठोस निर्णय शेतकऱ्याच्या हिताचा घेतला नाही किंवा शेतकऱ्याला ठोस आश्वासन दिलं नाही. खाली हाताने आले, खाली हाताने गेले. आणि गिरीश महाजन, गिरीश महाजनच की, त्यांनी तर म्हणले मी काय पैसे घेऊन आलो का? एका शेतकऱ्याने प्रश्न विचारला, थेट मदत करा, तर त्यांनी म्हणले मी काय पैसे घेऊन आलो का, गुवाहाटीला जायला कोट्यावधी रुपये गेले, ह्याच्यावर काय म्हणा?
गुवाहाटीला जायचं कसं? आता माझं मी तर ऐकलेलं आहे की काही शंभर दोनशे आमदारचे भोंगळे व्हिडिओ म्हणजे नाचता वेळेस, म्हणजे त्यात मला माहीत नाही कोणते आमदार आहे मंत्री, ऑलरेडी त्या विषय झालेला आहे. आणि मला कशी वाटते भोंगळी सरकार आहे, यांचे काहीतरी व्हिडिओ वगैरे व्हायरल न म्हणून कदाचित एकखट्टे झाले असतील, असं पण होऊ शकतं काहीतरी. म्हणजे मी मी आज सांगू शकत नाही कारण की मी बघितलेलं नाही आहे यांना भोंगळं कधी आणि कोणत्या ठिकाणी, म्हणून मी जास्त यावर विषयावर मी बोलू शकत नाही. बरोबर भोंगळे लोक आहे.
बरं, धाराशिवची आज ती पूर परिस्थिती एवढी बिकट झाली, शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब माणसं पाण्यात गेलेत, तरी मुख्यमंत्र्यांना आश्वासन दिलं नाही. मुख्यमंत्र्याला काय बोलणार तुम्ही?
बघा, मी रात्री ना सर्वात पहिले तर मी रात्री ते भ दत्तात्रय भरणे साहेबांचं मी एक अभिनंदन करतो की मी त्यांना काल फोन केला होता, त्यांनी सविस्तर स्थिती सांगितली की मदत करू, मुख्यमंत्री करायला तयार आहे. पण माझं असं म्हणणं नाही की फक्त मुख्यमंत्रीच, जे नेते भेटायला आले तेही दोन दोन करोड रुपये घेऊन आले शकता ना.
हो ना, हो ना, हो ना.
काय समजा ठीक आहे पन्नास लाखाचा माल आणू शकत नव्हते का, हे गहू ज्वारी आणू शकत नव्हते का? अरे शेतकऱ्याला जरूरत नाही पडत, शेतकऱ्यांना अक्षरशः नेत्यांनाही भिकाऱ्यासारखं खाऊ घालू शकते शेतकरी, पण यांचं काम होतं ना काही ना काही मदत करायची. बरं तुम्ही येत आहे तिथं जाऊन टीका करताय, अरे इथंच तुम्ही काहीतरी मदत करा ना. म्हणजे माझं काय म्हणणं आहे, ठीक आहे बघा आता मला पुन्हा म्हणू नका की पक्षपेक्ष एकनाथ शिंदे साहेबांनी मदत केली, एक्स वाय झेड जे पण फोटो होते नाही होते ते त्यांचा विषय, पण तुम्ही फोटो लावून द्या ना, काय प्रॉब्लेम आहे ना, तुम्ही लावा तुमचे फोटो, पण करा तर खरी मदत. पण कधी होणार आहे मदत, असं माझं म्हणणं. नेते सर्वच नालायक राव, कोणाकोणाची तारीफ करणार, कोणाकोणाला शिवाय देणार, एका माळेचे मनी सगळे.
बरं, आज काँग्रेसनं हजारो किट्स पार्सल कोल्हापूरहून आव्हान केलं आणि कोल्हापूरच्या जनतेनं धाराशिवकरांना हजारो किट मागवल्या आणि आज ती वाटप आहे, ह्याच्याबद्दल काय म्हणा?
खूप खूप चांगली गोष्ट आहे. अगर कोणी मदत करत असेल तर शंभर टक्के मदत करायला पाहिजे. मी सुद्धा दोन तीन दिवसांनी दोन लाख रुपये कलेक्टर साहेबाकडे आणून देणार, दोन या चार दिवस लागतील, मी सुद्धा करणार आहे. पण माझं असं म्हणणं आहे की आता अन्नधान्य जास्त झाल्यावर नंतर गॅसची पण गॅस वगैरे बाकीच्या गोष्टीची जरूरत पडते. तर माझं असं म्हणणं आहे की आपण जे समजा जे शंभर जे शंभर प दोनशे परिवार ज्यांना ते आपण हजार हजार रुपयाची मदत करायची इच्छा आहे, कारण की त्यांनी गॅसची व्यवस्था करावी यासाठी. कारण की मी आता पैसे सगळेच अन्न द्यायला लागले ना, काय होतं माहिती का, राशन दुकानावर फुकट तांदूळ मिळतात, ते लोक विकतात आणि ते गॅस घेऊन टाकतात त्याचं, त्यापेक्षा मग ते फायदाच नाही त्या गोष्टीचा.
आ आज मुख्यमंत्र्याला तुम्ही बोलणार आहेत का आणि जनतेला काय आव्हान करणार?
असं मुख्यमंत्री फोनच उचलत नाही, मी तर सगळ्यांना रोज नंबर पाठ आहे सगळ्यांचे, मला आता काय करणार, मी तर फोन करून करून परेशान आहे. पण काय आहे, एक शेतकऱ्यांचं कोणीच हे नसतं, वाली नसतं. आणि हेच कधी समजा हे हाच कधी समजा दुष्काळ या ओला दुष्काळ या ही स्थिती इलेक्शनच्या पहिले अगर आली असती ना तर सर्व शेतकऱ्यांना पन्नास हजारांनी दोन दोन लाखाची मदत झाली असती. पण इलेक्शनच्या पहिले, आता इलेक्शन झालं, त्यांचं काम झालं, ते बाकीच्या गोष्टीचं घेणं नाही त्यांना.
बरं, आता काय आव्हान करणार अतिवृष्टी झालेल्या शेत?
सर्वांनी मदत करावी, सर्वांनी मदत करावी, लक्षात ठेवा. का असं एक एक पाच पाच रुपये जमा करून एक कितीतरी लोक पैसे जमा करू शकतात. सर्वसामान्यांनी जर जमा केले ना तर आपण त्यांना मदत म्हणून काहीतरी देऊ शकतो. नाही का बघा, सर्व प्रकारचे कोणी तेल द्या, कोणी शेंगदाणे द्या, कोणी डाळी द्या, कोणी पीठ द्या, कोणी अशा प्रकारे मदत करा. पण लक्षात ठेवा, या करताना त्यांना भरपूर त्यात असं होतं की म्हणजे जसं म्हणलं की गॅसचा खर्च असो, असे वेगवेगळ्या प्रकारचे खर्च असतात, तीच लोकांनी थोडी आर्थिक आर्थिक स्वरूपातही मदत केली पाहिजे.
तर हे आहेत रमेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी आवाहन केलं आहे की कोणीही मदत करा, पण अडचणीत आलेल्या पूरग्रस्तांना संकटातून बाजूला काढा, अशी त्यांनी आवाहन केलेलं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये राजकीय लोकांना.
आणि माझं अजून एक म्हणणं आहे की हे महाराष्ट्रात जे मोठे झालेले अंबानी, अदानी, अमिताभ बच्चन, तर सचिन तेंडुलकर तर लाज वाटली पाहिजे, भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे त्यांना. त्यांनी कोणती मदत केली हो आतापर्यंत? किती करोड रुपये यांच्यावर खर्च करते गव्हर्नमेंट? यांचं काम आहे ना, सेलिब्रिटी कमी आहे का? अमिताभ बच्चन किती पूर्ण, अहो महाराष्ट्र संपूर्ण म्हणजे पूर्ण भारताच्या लोकांना सांभाळतो, ते लोकंसुद्धा मदती करायला येत नाही. मला सांगा, रजनीकांत सारखी व्यक्ती महाराष्ट्रात होऊन तामिळनाडूला होते, तामिळनाडूच्या एका शेतकऱ्याचा त्रास जातो, उठून जातात. पण यांना लाज वाटलं पाहिजे राव. जे मराठी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये असं वाटतं की यांच्या रक्तामध्ये खराबी वाटते मला, जे महाराष्ट्रात ज्या आपण ज्या लोकांना मोठं केलं त्यांच्या.
सचिन तेंडुलकरच्या बाबतीमध्ये सगळे पूरग्रस्ताने घरं उद्ध्वस्त झाले, पडलेले घरं उभा नाही झाले, पण सचिन तेंडुलकर तेंडुलकर करोडो रुपयाचं घर बांधून त्या घराच्या समोर थांबलेले आहेत.
तर तेच म्हणणं आहे माझं की ते म्हणजे किती प्रेम द्यावं माणसानी, पण इतकं जीव घ्यावं आणि शेतकऱ्यांच्या हाल खरं करावे. आणि मी तर तुम्हाला सांगतो की आता मला काल एका शेतकऱ्याचा फोन आला, भाऊ आमच्या गावामध्ये आम्ही जे विहिरी होत्या म्हणे त्याच्यात पूर्ण गाळ साचलं म्हणे, आणि आम्हाला आता विहिरीतून गाळ काढायला एक एक दोन दोन लाख रुपये लागेल म्हणे, आता ही मदत कोण करेल म्हणे आम्हाला, असा विषय.
तर हे रमेश पाटील साहेब आहेत. तळमळ आहे राजकीय पुढाऱ्यांनी, फिल्म इंडस्ट्रीतल्या हिरोनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मला वाटतं नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी मदत जाहीर केली आणि ते येणार आहेत. त्यांचा आदर्श फिल्म इंडस्ट्रीजच्या सर्वच हिरोने घ्यावा. राजकीय पुढाऱ्यांना लाज वाटली पाहिजेत. सर्वसामान्य माणसाला मदत करून आता संकटातून काढणं गरजेचं आहे. ते काढतील का ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.